दिपक क्षत्रिय आणि संस्कार सेवाभावी संस्थेतर्फे शोभायात्रेतील नागरिकांना आईस्क्रीमचे वाटप. दिपक क्षत्रिय आणि संस्कार सेवाभावी संस्थेतर्फे शोभायात्रेतील नागरिकांना आईस्क्रीमचं वाटप करण्यात आलं. तसेच तुतारी वाजवून पुष्प उधळण करण्यात आली. संस्कार सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून दिपक क्षत्रिय हे राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतात. त्याचाच एक भाग म्हणून नौपाडा येथील विविध सामाजिक लोकोपयोगी कार्यक्रमांचं देखील आयोजन करत असतात. दरवर्षी गुढीपाडव्यानिमित्त यात्रेमध्ये सहभागी होणाऱ्या नागरिकांसाठी विविध प्रकारची पेय वाटप करण्यात येतात. याही वर्षी त्यांनी हा उपक्रम राबविला. यावर्षी शोभायात्रेमध्ये सहभागी झालेल्या नागरिकांना दिपक क्षत्रिय यांनी वाढता उन्हाळा लक्षात घेता आईस्क्रीमचं वाटप केलं. यामध्ये या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेल्या सर्व नागरिकांनी, महिलांनी, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक असू दे, लहान मुलं यांना दिपक क्षत्रिय यांनी आईस्क्रीम देत नवीन वर्षाच्या शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी दिपक क्षत्रिय व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले नागरिक असू दे किंवा अतिथी असू दे, या सगळ्यांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. त्याचबरोबर एक अनोख्या पद्धतीनं त्यांचं इथे स्वागत देखील करण्यात आलं.
सर्वप्रथम तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्व नागरिकांना नववर्षाच्या हिंदू सणांच्या शुभेच्छा देतोय. दुसरी गोष्ट, संस्कार एक सेवाभावी संस्था ही आमची नौपाडे संस्था आहे. ह्या माध्यमातून बरेच आम्ही उपक्रम राबवतो. झाडं लावा झाडं जगवा, कॅन्सर पेशंटला मदत असते, रक्तदान शिबिर असतं आणि कोणाला काही मदत लागली तर आम्ही या संस्थेच्या मदतीनं फुल ना फुलात आपली मदत करतो. यंदा आम्ही आईस्क्रीमचं वाटप ठेवलं आहे आणि बाबा गरमी वाढली आहे, लोकांनी आईस्क्रीम थंड व्हावं हाच आमचा मुद्दे आहे. सर्व नागरिकांना पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. संस्कार एक सेवाभावी संस्था, मी अध्यक्ष दिपक क्षत्रिय. धन्यवाद.